बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मुंबई गोवा महामार्गावर बांदा बसस्थानकानजीक असलेल्या पुलावरून कार कोसळून अपघात झाला आहे. रात्री दोन वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला असून सुदैवाने या कारमधील सहाही युवक बचावले आहेत. आज सकाळी राष्ट्रवादीचे पदाधिकारी प्रशांत पांगम यांच्या ही बाब निदर्शनास आली. त्यांनी याची माहिती बांदा पोलीस आणि स्थानिक ग्रामस्थांना दिली. यानंतर बांदा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. ही कार सावंतवाडी येथील असून पुलापासून शंभर मीटर मागे कार डिव्हायडरला धडकून वेगाने स्ट्रीट लाईटचा पोल तोडून सुमारे साठ फूट खोल नाल्यात ही कार कोसळली. कारमध्ये सावंतवाडी येथील सहा युवक होते. सहाही युवक सुदैवाने बचावले आहेत. या अपघाताचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. लाईव्ह मराठीसाठी सावंतवाडीहून स्वप्नील लोके.